दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीमध्ये अद्याप काही जागांवर तिढा कायम आहे. दोन ते तीन जागांवरून महायुतीमध्ये जागा वाटपाचा तिढा कायम असल्याचे सांगितले जात आहे. तर काही जागांवर चक्क महायुती शिंदे गटाच्या खासदारांना तिकीट मिळाले नाही. परिणामी महायुती शिंदे गटाच्या खासदारांची तिकिटे कापली जात असल्याने शिंदे गटामध्ये अंतर्गत नाराजीचा सूर पसरला आहे, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपकडून निगेटिव्ह सर्वे पुढे करून शिवसेनेच्या जागा अप्रत्यक्ष स्वतःकडे घेत आहेत. या माध्यमातून खच्चीकरण करत असल्याची चर्चा पक्षातील नेत्यांमध्ये सुरू आहे. लोकसभेतील विद्यमान खासदार मोठ्या विश्वासाने ठाकरेंची साथ सोडून युतीत सहभागी झाल्यानंतर ऐनवेळी अशी वागणूक मिळत असल्याने शिंदे गटात अंतर्गत नाराजी पसरली आहे. महायुतीतील चर्चेला शिंदे गटाकडून फक्त मुख्यमंत्र्यांनाच बोलावलं जातं, तर राष्ट्रवादीतून अजित पवार आणि प्रफुल्ल पटेल उपस्थित असतात. भाजपासोबत होत असलेल्या जागेच्या वाटाघाटीत शिंदे गटातील नेत्यांना दूर ठेवत असल्याने पक्षातील नेते नाराज असल्याची चर्चा आहे. लोकसभा निवडणुकीत अशी परिस्थिती आहे तर विधानसभा निवडणुकीला काय होणार? भविष्याच्या चिंतेने शिंदे गटातील आमदारांमध्ये अस्वस्थता पसरली आहे. काही कारणामुळे ठाकरेंची साथ सोडली, त्याच्या उलट कृती होत असल्याने शिंदे गटाच्या आमदारांमध्ये चिंता पसरली आहे. lokshakti live साठी न्यूज ब्युरो, रायगड.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.